चा विषय पाहता मार्च एप्रिलमध्ये मी लागण का केली, त्याच्यामागे माझा थोडासा अभ्यास असा होता की ऊसाचा फुटवा ज्यावेळी आपण ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये करतो त्यावेळी सरासरी ऊसाचा फुटवा हा सत्तर ते ऐंशी टक्केच्या दरम्यान असतो.
हं. हं.
म्हणजे लावलेल्या ऊसापैकी शंभर टक्के कुठलाही ऊस उगवत नाही, सत्तर ते पंच्याहत्तर ऐंशी टक्के ऊसाची उगवण होते, कारण थंडीचं प्रमाण जास्त असतं.
हं. नाहीये हां. हं, हं.
म्हणून मी टार्गेट असं ठेवलं की ऊस दहा ते अकरा महिन्यामध्ये कारखान्याला गेला पाहिजे आणि त्याचे त्या हिशोबाने आपण नियोजन करू शकतो का, आणि म्हणून हा प्लॉट मी मार्च एप्रिलमध्ये लागण केली.
हं. हं. हं, हं.
आता खरं तर मार्च एप्रिलमधलं जे वातावरण पाहता महत्त्वाचा मुद्दा एक लक्षात घेण्याजोगा आहे की ऊसाला उगवण क्षमता होण्यासाठी उष्णतेची आवश्यकता असते.
हं.
म्हणजे ऊसाची आज मी मार्चमध्ये ज्यावेळी ऊस लावला, सातव्या ते आठव्या दिवशी कोणताही विशेष प्रयत्न न करता ऊसाला कोंब फुटले होते सातव्या ते आठव्या दिवशी.
हं.
म्हणजे एप्रिल आणि मे पंधरा मे पर्यंतचं टेम्परेचर असल्यामुळं आवश्यक तो फुटवा आपल्याला सहज साध्य झाला.
हं.
ह्याच्यासाठी वेगळं काय प्रयत्न करावे लागले नाहीत.